बापू, आता सध्याला सांगोला तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वारं सुरू आहे आणि जवळा गटातून यशराजे साळुंके पाटील आणि अतुल मालक पवार, तसेच वाडेगाव ग पंचायत समितीमधून आपल्या साव्यातले मॅडम उभं राहिलेत.
होय. हां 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 हां.
तुमचं काय मत आहे?
आमचं एकच मत आहे. आम्ही शेका पक्षाची माणसं आहे आणि दीपक आबाची माणसं आहे. त्या दीपक आबाला आणि बाबासाहेब देशमुखला कधीच आम्ही विसरणार नाही. त्यांनी किती जर सीटा उभा केल्या, कुठल्या केल्या, कसा दगड जर उभा केला तर आम्ही त्याला मतदान देणार.
आतापर्यंत गाव सध्या आपल्या सावे गावातला ग्राउंड रिपोर्ट चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी. जिल्हा परिषदसाठी दोन उमेदवार आहेत, अतुल मालक पवार आणि यशराजे साळुंके पाटील. तसेच पंचायत समितीसाठी गावातील वंदना भरत शेळके व राणी गजानन उबाळे या ठिकाणी उभारले आहेत. तर तुमचं काय मत आहे, कसं तुम्हाला वाटतंय?
आता आम्ही काका मागे नेहमी असतो, माहीत नाही तुम्हाला दीपक आबाच्या थोडं बघा.
सध्या गावात वारं कोणाचं आहे?
शेळके मॅडमचं आणि ते दीपक आबाचं.
आणि बरं, आबाच्या मुलाचं म्हणजे तुम्ही मत करणार तिथं शंभर टक्के?
नारळावर.
नारळावर चिन्ह, शिक्कामोर्तब होणार.
हां.
गावातून लीड मिळेल का त्यांना?
हां,
गावातून त्यांना लीड मिळेल का?
मिळालं की.
तमसा.
रणजित माने.
बरं, सध्या आपल्या भागामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. दोन उमेदवार उभे आहेत आपल्या जिल्हा परिषदसाठी, एक अतुल मालक पवार आणि दुसरी यशराज साळुंके पाटील. आणि पंचायत गणातून सध्याच्याला वंदना भरत शेळके आणि उबाळे यांची मा मिसेस आहेत. तर तुमचं काय मत आहे?
आहे आमचं अतुल मालक.
अतुल मालक फिक्स आहे.
हा, मालकानं गावात काम भरपूर केलेत.
मालकांचं काय गावामध्ये काम आहे का? कुठं म्हणजे कसं का कशा पद्धतीनं नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
शेतकऱ्यांचं रोडची कामं केलेत.
बरं
गावात मुस्लिम समाजाला ब्लॉक दिले, राम समाजाला ब्लॉक दिले, गावाला बसायला बाकणं बाकडे दिलेत गावात.
बरं
ह्याच्यात बाक.
प्रताप माने.
बरं, आता तुम्हाला कसं वाटतंय आपल्या गावामधनं वारं कोणाचं आहे, कसं काय विषय?
नाही, गावाचा वार आहे ना बाबासाहेब देशमुखचं.
बरं, बाबासाहेबांची आणि आबांची युती आहे, मग उमेदवार त्यांचा
आहे ना उमेदवार दीपक आबाच पोरगा आहे ना.
मग ते निवडून येणार.
शंभर टक्के येणार ना.
आणि पंचायत समितीला
पंचायत समितीला मॅडम आहे ना आपली वंदनाताई शेळके.
नाव काय मॅडमचं? त्यांना गावातून भरपूर लीड मिळून मतदान पूर्ण संपूर्णपणे होणार गावामध्ये, नव्वद टक्के अशी गॅरंटी आहे.
हो, नव्वद टक्के होईल ना गावातून मतदान. हो, गॅरंटी.
युवा वर्ग सगळा तर आता अतुल पवार अतुल पवार करायला लागला आहे,
नाही, अतुल पवार आम्ही बाबासाहेब प्रेम आहे ना.
म्हणजे तुम्ही निष्ठावंत निष्ठावंतच राहणार.
हो हो, निष्ठावंतच.
हां, बरं, सध्या तुम्हाला काय वाटतं सावे गावामध्ये कुणाचं कसं काय वाटेल?
जालेंद्र वाघमारे. आता मला तर गावात वाटतंय, आता गाव कुणी त्या मागं आपण जायचं.
म्हणजे सध्या दोन उमेदवार आहेत जिल्हा परिषदसाठी, तीन उमेदवार, दोन सध्या फॉर्ममध्ये आहेत, अतुल पवार आणि यशराज साळुंके पाटील.
होय, हाय ते की. असू दे. बर.
त्यानंतर पंचायत समितीला वंदनाताई शेळके आणि राणी गजानन उबाळे.
हाय की. होय.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता मग ते कितर केलं तर गाववाले मॅडम, तिला तर आम्ही देणारच आहे.
हां, बरं, मग गावातून
आणि गाव कुणी त्या मागं आम्ही जाणार आहे.
मग गावातून त्यांना लीड मिळेल का?
आता काय मी पुढला आतच करणारच, मी काय सांगू शकतोय.
मग जिल्हा परिषदेला कुणा मागे जाणार तुम्ही?
आता आपल्याला योग्य कुठं वाटतं तर जाणार आम्ही.
योग्य म्हणजे तसं काय उमेदवाराचं नाव काय असं काय ठरलं आहे का काय?
नाव काय ठरलं, पुढं ठरवू की.
का पहिल्यांदा
वामन शामराव देवकर.
हां, बरं. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वारं सुरू आहे आणि असं ऐकायला मिळतं की सहाव्यातनं अतुल मालक पवार यांना लीड जाईल.
हो, बरोबर. हां,
तुमचं काय मत आहे या गोष्टीवर?
आता म्हणणारीला काय तोंडाला हात लावायचा आहे, जातील लेड कोण तिथून कळणारच आहे.
बरं.
सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे सा सांगोला तालुक्यात काय भानगड आहे.
दुसरा उमेदवार आबांचा मुलगा आहे, त्यांच्याबद्दल काय मत आहे?
ते जाणार, चांगल्या रीतीने जाणार. ह्या तालुक्यात चालतं ते आम्हाला मानणारी, दीपकरावला मानणारी आणि शहाजीबापूला नेहमी मानणारी आणि बाबुराव हे काय आमदारांना नेहमी मानणारे गणपतराव, हे असं चालतं.
आणि पण बा-
कुणी तर सभा केल्या, कुणी काही केलं तर काही फरक पडणार नाही. ह्यांच्याच मागं लोक जाणार आणि जत अन्याय करते त्या विरोधात तालुका राहतो कायम. हे तर सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे.
पंचायत समितीचं कसं होईल?
पंचायत समिती तर काय फुल बता
शिवसेनेचा आणि सांगोला विकास आघाडीचा उमेदवार आहे.
काय नाही. ह्या वाडेगाव गटात आणि ह्या जवळा गटात काही कुणाच चालत नाही. आता दिसणारच आहे, आपण सांगायची गरज लागत नाही. आणि किती जर काय केलं तर काय सुद्धा
म्हणजे आता सांगोला विकास आघाडीच्या वंदनाताई शेळके हे निवडून येणार असं तुमचं मत आहे.
येणार येणार शंभर टक्के, त्यात काय वाद नाही.
सध्या सावे गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा ग्राउंड रिपोर्ट सुरू आहे.
बर.
जिल्हा परिषदसाठी दोन उमेदवार सध्या चर्चेमध्ये आहेत, एक अतुल पवार आणि दुसरी यशराज साळुंके पाटील.
हम्म.
तसेच पंचायत समितीसाठी वंदनाताई शेळके आणि राणी उबाळे शिवसेनेच्या यांची सध्या चर्चा चालू आहे. तर आपल्या सावे गावामध्ये तुमचं काय मत आहे?
मत काय छान आहे सगळं.
छान मत आहे, पण कुणाला तुम्ही मत करणार आहे?
शेळके.
सध्या गावात हा वातावरण कोणाचं चालू आहे?
शेळके साहेब.
शेळके साहेब पंचायत समितीला आहे, जिल्हा परिषदेचा काय विषय आहे?
युती आहे.
युतीतनं पण तुम्ही मतदान कोणाला करणार?
आपल्या देशी मत म- मतदानाची पद्धत गुप्त आहे. आता तुम्हाला सरळ सांगितलं की जिकडे शेळके साहेब घेऊन जातील तिकडे लोक जात असतील. आम्ही साहेबाच्या मागे असतो.
साहेबाच्या मागे तुम्ही पंचायत समितीला जाचाल, पण जिल्हा परिषद साहेब म्हणतील तसंच करणार का?
हो, साहेब म्हणतात तसं.
ठीक. बाकी तुम्हाला गावामध्ये विकास कामं काय झाली काय?
आहे, छान आहे.
छान आहे म्हणजे काय कामं केली साहेबांनी हे तर सांगा थोडं ना.
काय आता हम्म, सगळ्या तालुक्याला माहीत आहे, अकॅडमीच्या माध्यमातून घराघरातल्या कितीतरी हम्म, लोकांना हम्म, सर सरकारी सेवेत घेऊन गेलेत.
गावामध्ये विकास काय केला?
गावामध्ये कुणाला काही अडचण असली तर हम्म, अण्णांनी त्यांच्यानं जेवढे शक्य आहे तेवढं लोकांना मदत केलेलीच आहे.
तसं अतुल पवारांनी गावामध्ये विकास केलेला आहे, त्याबद्दल काय मत आहे?
हम्म, काम करणाऱ्या लोकांचं लोक स्वागतच करतील, पण अण्णांचं काम अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत केलेलं काम बघता आम्ही अण्णासोबतच.
म्हणजे अण्णा म्हणतील तेच पूर्व दिशा.
हो.
ठीक.
आनंद पारसे.
बरं, सध्या गावामध्ये वातावरण कसं आहे?
सध्या गावामध्ये वातावरण असं आहे की दीपक आबा साळुंके पाटीलचे उमेदवार यांचे म्हणजे मुलगा उभा राहिलेला आहे.
हं. त्यांच्या बाजूने तुम्ही जाणार.
हां,
त्यांनी काय गावामध्ये विकास कामं केलीत?
त्याने जवळजवळ आमच्या गावातली, आमच्या गल्लीतली मंदिराची कामं केली ते दोन मंदिराची कामं केली सध्या.
बरं. हां हां.
आणि इथं आमच्या समाजासाठी इथं मुरुम मिरुम टाकून दिलेला आहे.
बरं, आणि पंचायत समितीसाठी
पंचायत समितीसाठी शेळके साहेब आहेच म्हणजे आमचा.
त्यांच्या पाठीमागं तुम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने जाणार.
हो,
तुमच्या आता अजून अडचण काय आहे का?
आमची पूर्ण अडचण दूर केलेली आहे त्यांनी सध्या तर.
दूर केलेली संपूर्ण, म्हणजे तुम्ही वनवे सगळं साहेबांच्या मागे जाणार.
सगळे साहेबाच्या मागे.
बंडुमडे,
बरं, तुम्हाला काय वाटतं ह्या दोन्ही गटामध्ये कोण उमेदवार निवडून येतील?
अं, दीपक आबा साळुंके पाटील चा पोरगा हे शिराज पाटील काय आणि वंदना भारत शेळके ह्या दोन उमेदवार
उमेदवार मग तुम्ही त्यांना निवडून देणार.
देणार.
त्यांनी गावामध्ये काय विकास कामं केलीत?
काय विकास कामं प्रत्येक ठिकाणी केली तिने.
बरं, मग कशा प्रकारचे विकास कामं केलीत, काय काय?
हं. काय विकास कामं कुठं ब्लॉक पाहिजे, काय पाहिजे, ही सारं दिलेलं आहे तिने दोघांनी मिळून.
बरं,
हां,
मग तुम्ही वनवे त्यांच्या मागे जाणार.
वन वे जाणार म्हणजे जाणार.
गावामध्ये त्यांना लीड भेटेल का?
हां, लीड लीड पाच हजारांनी लीड देतो हिथनं.
लीड. बरं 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 जवळ गटात ना.
हां.
ठीक.
माझं नाव सौरभ माने.
बरं, सध्या गावामध्ये काय वाटतंय तुम्हाला? दोन उमेदवार आहेत, अतुल मालक पवार आणि यशराज साळुंके पाटील, तसेच पंचायत समितीला शेळके साहेबांच्या मिसेस आणि बामणीतनं उबाळे साहेबांच्या मिसेस आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
इथं जिल्हा परिषद गटातून अं, यशराजे साळुंके पाटील यांचा विजय निश्चित आहे.
बरं बरं.
बाकीचं कोण अं, काय नाही इथं चालत.
आता सध्या त्यांनी कामं काय केलीत गावामध्ये यशराजेंनी?
कुणी सगळं त्यांनीच केलं की रोड टाकलं, ब्लॉक केलं, न- डाम टाकलं, डीपी बसवलं.
बरं, आणि अतुल पवारांनी या ठिकाणी कामं केली, त्यांचंही वार गावामध्ये, तुम्हाला काय वाटतंय?
त्यांचा नुसता इथं कालवा चालू आहे, मालक मालक मालक.
बरं.
साव्यात कोण मालक नाही आणि साव्यात पण कोण मालक नाही. इथं एकच ब्रँड चालतंय फक्त, बाबासाहेब देशमुख.
सा बरं. पंचायत समितीला कसं होईल?
शेळके साहेब.
शेळके साहेबांना तुम्ही मतं देणार.
हा, शंभर टक्के.
शेळके साहेबांचं असं काय वाटतं का, किती लीड नेतील काय किंवा यशदादा?
यश दादा दहा हजार मतांनी निवडून येणार जिल्हा परिषदला. वंदना मॅडम तर काही सांगायचं नाही, वन साईडच आहे.
बरं.
हां
सध्या मॅडमच्या माध्यमातून काही कामं सुरू आहेत का गावामध्ये?
हा, ह्या दोघांच्याच मार्फत ह्यातनं कामं चालू आहेत ना.
बरं.
डीपी बसवणे, मुरुम टाकणे, ब्लॉक बसवणे, रोड करणे.
अतुल मालकांनी गावामध्ये काय ठिकाणी आपशे दिले, डी पी दिलेत, रस्ते दिलेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, अतुल मालकांनी काय केले माहिती आहे का? ज्या ठिकाणी दहा ब्रासचं काम आहे त्या ठिकाणी दोन ब्रास ब्लॉक टाकले आणि दोनच डाम टाकले.
हां. हं, हं.
एक डीपी बसवला, एक होल पाडला, तेवढंच केले. त्याच्यावर काही केलं नाही. आणि ज्यांना शाणे असेल तर त्यांना इथं उभं राहायचं नव्हतं.
म्हणजे तुम म्हणजे तुमची नाराजी आहे मालकावर.
हां,
तुमची तुमचं मतदान असेल ते यशदादांना असेल.
यश राजे.
यशराजेंशिवाय गावाला पर्याय नाही असं तुमचं मत आहे का?
नाही नाही, हो, बाबासाहेब देशमुखांनी जे उमेदवार दिला त्यांच्या मागे आहे आम्ही.